नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत मुंबईतील काँग्रेस पक्षाच्या 50 नगरसेवकांचा शिंदे गटात जाहीर पक्षप्रवेश. ऐन निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेस पक्षाला मोठा धक्का, राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी सर्व राजकीय पक्षांनी जय्यत तयारी सुरू केली असून विविध पक्षातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते फोडण्याचं काम राजकीय पक्षांनी सुरू केलं आहे. यामध्येच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे शिवसेना देखील अग्रेसर असून मुंबई महानगरपालिकेतील काँग्रेसचे नगरसेवक हारून खान आणि त्यांच्या पत्नी नगरसेविका ज्योती हारून खान यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शिवसेनेच्या शिंदे गटात जाहीर पक्षप्रवेश केला असून यावेळी त्यांच्या असंख्य पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा देखील यावेळी पक्षप्रवेश पार पडला आहे. दरम्यान शिवसेनेच्या किसान नगर शाखेत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला असून यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः उपस्थित होते. यावेळी बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, हारून खान यांनी आज शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केला असून त्यांच्या आधीही 5 मुस्लिम नगरसेवक शिवसेनेमध्ये दाखल झाले. शिवसेना, उबाठा, राष्ट्रवादी काँग्रेस आणि अपक्ष असे मिळून एवढंच नाही तर आतापर्यंत काँग्रेसच्या 50 नगरसेवकांनी शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केल्याची माहिती देखील यावेळी मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. दरम्यान मुंबईतील आपापल्या भागातील विकासाचे प्रश्न सुटावेत यासाठी हे सारे शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करत असून ही संख्या दिवसागणिक वाढत जाणार असल्याचं देखील यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांनी म्हटलं आहे. मात्र ऐन निवडणुकीच्या तोंडावरती काँग्रेस पक्षातील या नगरसेवकांनी शिवसेनेची वाट धरल्यानं सर्वांच्याच भुवया उंचावल्या असून ऐन निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेस पक्षासाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भात तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.